ठाण्याचे आमदार संजय केळकर हे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी तसेच त्या सोडवण्याकरिता सोमवार आणि शुक्रवार ठाण्याच्या भाजपा कार्यालयामध्ये येतात. या उपक्रमाला नागरिकांचा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. विविध तक्रारी या उपक्रमामध्ये नागरिक आमदार संजय केळकर यांच्याकडे घेऊन येत असतात. यावेळी विविध तक्रारींची 48 निवेदनं आमदार केळकर यांच्याकडे प्राप्त झाली असून विकासकाने घराबाबत केलेली फसवणूक, कंत्राटी कामगार, CCTV विषय, बाधित होणारी दुकाने पुनर्वसन, पाणी विषय, विविध पोलीस स्टेशन अंतर्गतील विषय, अतिक्रमणे, अनधिकृत बांधकामे, बदली विषय, ठाणे महानगरपालिका कर्मचारी विषय, शालेय ऍडमिशन विषय, सफाई कामगार विषय अशा विविध विषयातील निवेदनं आमदार केळकर यांना देण्यात आलेली आहेत. खोपट या कार्यालयामध्ये यावेळी ठाणे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी नगरसेवक भरत चव्हाण, दीपक जाधव, ओमकार चव्हाण उपस्थित होते.
दर सोमवार आणि शुक्रवार भारतीय जनता पार्टीच्या खोपट येथील कार्यालयामध्ये जनसंवादाचा आम्ही काम करतो. जनसंवाद म्हणजे जनतेचे छोटे मोठे प्रश्न असतात, समूहाचे, व्यक्तिगत, ते लोकांचे प्रश्न ऐकणं, ते सोडवणं, निरनिराळ्या समस्या असतात आणि फसवणुकीचे प्रकार असतात. आजसुद्धा आता अनेक जणं सकाळपासून 10 वाजल्यापासून या ठिकाणी त्यांनी भेटून त्यांची समस्या सांगितल्या. काही जणांच्या फसवणूक झालेल्या आहेत, विकासकाने फसवणूक केलेल्या आहेत, काही जणांच्या सामूहिक त्या त्या भागामधल्या काही समस्या आहेत आणि पोलीस स्टेशनच्या संबंधीमध्ये आहेत. तर या सगळ्याचं निराकरण संबंधितांना फोन करून, पत्र देऊन आणि त्याच्यानंतर पाठपुरावा करण्याचं यंत्रणा आम्ही एक उभी केलेली आहे आणि त्यामुळेच लोकांचं समाधान करणं हे आमचं काम आहे. प्रत्येक काम होतंच असं नाही, पण त्याच्याकरता आपण प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजे आणि सामान्य माणसाला पाठबळ देण्याचं काम करायला पाहिजे, हे याच्यामधनं निश्चितपणे अधोरेखित होत असतं.